पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार समाधान आवताडे यांनी मंगळवेढा तालुक्यातील विविध गावांचा दौरा करून प्रचार केला. मतदारसंघात गेल्या तीन वर्षात झालेल्या विकास कामांचा आढावा त्यांनी मतदारांसमोर मांडला. मंगळवेढा तालुक्यातील दुष्काळाचा कलंक पुसण्यासाठी आपण शासन स्तरावर केलेल्या प्रयत्नांना यश आले असून चोवीस गावांची मंगळवेढा उपसा सिंचन योजना सुरू होतीये. त्याचबरोबर तालुक्यातील अनेक रस्ते आपल्या काळात पूर्ण झाले. या विकास कामांच्या बळावरच आपण पुन्हा एकदा मतदारांसमोर जात असल्याचं त्यांनी आपल्या भाषणात सांगितलंय. यावेळी भाजपा महायुतीचे घटक पक्ष राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, भाजपा आणि मित्र पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. विरोधकांना विकास कामं दिसत नाहीत आणि ते फक्त भावनेच्या आधारे मत मागून रडीचा डाव खेळत आहेत, असा घणाघाती आरोप आमदार समाधान आवताडे यांनी विरोधकांवर केला.
मंगळवेढा ढवळस हा रस्ता त्या ठिकाणी आम्ही लहानपणा ज्यावेळेला ढवळसची यात्रा असायची त्यावेळेला बैलगाडीत किंवा सायकलीवर आम्ही यायचं आणि येत असताना हा रस्ता या निमित्तानं म्हणजे ती आठवण या निमित्तानं झाली. आणि आता रस्ता तर पूर्ण पॅकच झाला होता, म्हणजे तेव्हापासून या रस्त्यावर काही कुठलाही जॉब पडला नव्हता, कुठल्याही या निमित्तानं म्हणजे एक काम झालं नव्हतं. आता खरं म्हणजे हा रस्ता होत असताना या ठिकाणी म्हणजे वा असं मलाही वाटलं की हा रस्ता मी आमदार व्हायची वाट बघत होता आणि आमदार झाल्यानंतरच हा रस्ता पूर्ण होणार होता, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी होतं.
दादा, दादा, विकास कामाच्या जोरावर तुम्ही पुढे जात आहे, जनतेतून चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे, मात्र तुमच्याच फॅमिलीतील बबनराव आवताडे हे आज वेगळी भूमिका घेत आहेत, काय सांगू शकाल?
लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाचं मत असतं आणि लोकशाहीमध्ये जे त्याच्या मताशी जी ती करत असतं, त्यामुळे त्यांनी त्यांची भूमिका केली, यामध्ये आता तुम्ही त्यांनाच विचारा.
समविचाराच्या माध्यमातून तुम्हाला वेगळी करण्याची भूमिका ठरवली असं बोललं जात होतं, आज अजित जगताप तुमच्यासोबत आहेत, काय आव्हान कराल?
आव्हान काय, सगळेजण आहेत, सगळ्यांचं स्वागत आहे. विकास या त्यांनाही सगळ्यांना वाटतंय समविचारीच्या सर्व नेते मंडळींना आणि याबरोबर आमच्याबरोबर सगळे येत असताना आज पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये झालेला विकास आणि हा विकास अधिक गतिमान करण्याकरता हे सर्वजण आम्ही एकत्र झालेलं आणि भविष्यामध्ये या मतदारसंघाचा विकास व्हावा, मतदारसंघातील ज्या योजना असतील, नागरिकांच्या ज्या तक्रारी असतील याचं निवारण करण्याकरता आम्ही सर्वजण एकत्र आहोत.
जनता माझ्यासोबत आहे आणि माझी लढाई भाजप आणि भाजपचे आमदार हटवण्यासाठी आहे असं वारंवार सांगितलं जातं, काय सांगाल?
कोण म्हणते
जनता माझ्यासोबत आहे, माझी लढाई भाजप आणि भाजपचे उमेदवार बाजूला करण्यासाठी आहे असं सांगितलं जातं, काय सांगाल?
कोण म्हणते असं तेच विचार.
भगीरथ दादा
हां, त्यांचं काय, त्यांच्याकडे गेलं म्हणजे सगळं एकदम ताकदवान, लय पुण्यवान, आणि त्यांच्यापासून बाहेर गेलं म्हणजे लय पाप केलं, पैशावर गेलं, ही अशी भूमिका. आता काय ते रडकीचा डाव चालू आहे त्याचा, त्यामुळे काय बोलणार.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.